तर आज आपण बनवणार आहोत केज. घरच्या घरी तुम्हाला सांगतो केज कशा पद्धतीने बनवायचा असतो. तर मी नुसतं जाळीचं माप घेऊन ठेवलं होतं. तर ही जाळी आपल्याला हार्डवेअरच्या दुकानात कशी पण मिळून जाईल. ह्याला एक बाय अर्धा बाय अर्धा म्हणतात, म्हणजे अर्धा इंच घर राहतं हे एवढंच. तर अशा पद्धतीने तुम्हाला जाळी मिळून जाईल, काय अडचण नाही. जाळी पाहू शकता अशी असते. हिला मी दुमडून कापून घेतलेला आहे जरा. तुम्हाला आता इथून पुढची प्रोसेस सगळी सांगतो. अशा पद्धतीचं कटर आणि आपल्या साध्या पद्धतीची पक्कड, ही एक पक्कड आणि एक तोच पक्कड. ह्याचा पकडीचा उपयोग तुम्हाला पुढे सांगणार आहे, कारण की याच्या तारा ज्या राहतात लहान लहान, ह्या ह्या पकडीनं पटापटा दुमडता येत नाही, त्यामुळे ही पक्कड खूप गरजेची आहे. तर अशा तीन वस्तू तुम्हाला लागणार आहे. तर तुम्हाला जसं पिंजरा पाहिजे केज पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही एक माप टाकू शकता. आता तुम्हाला मी पूर्ण प्रोसेस दाखवतो करणार आहोत. तर हा केज आपण मित्रासाठीच करणार आहोत. अंदाज पंचे जाळी घेतलेली आहे मी, असा दीड आणि असा दीड करणार आहोत. आणि एक महत्त्वाचं म्हणजे एक टेप एक तुम्हाला खूप गरजेचं आहे माप घेण्यासाठी. तर टेपनं तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं माप घेऊ शकता. तर आता मी असं उंचीला एक फूट माप घेतोय. तर असं एक फूट घेणार आहे. परत इथून आपल्याला होम टाईप असा एक स्लोप देऊन बाकीची पुढची जाळी कट करायची आहे. तर मी आता काय करतो, डायरेक्ट जेवढा लागायचा तेवढा तुकडा कट करून घेतो, म्हणजे काय अडचण नाही येणार आपल्याला. तर असा तुकडा काढून घेतलेला आहे आपण, आता पाहू शकता. तर ही खालची बाजू ठेवणार आहे आपण, ही खालची बाजू ठेवणार आहे. ही एक फूट असं घेणार आहे उंचीला, इथे एक फूट आलं. आणि इथून आता आपल्याला असं माप घेतलेलं आहे आपण दीड फूट. तर इथं आपल्याला दीड फूट न घेता थोडीशी वाढवायची आहे, कारण की आपल्याला इथं स्लोप द्यायचा आहे. मग इथं आपण घेणार आहे दोन फुटाला एक दोन इंच कमी, जे एक एक दहा एक दहा इथं आले.
अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला मी केस सांगतोय, कारण की यात तुम्हाला जास्त कटई करायची जास्त गरज पडत नाही. आता रेग्युलर प्रमाणे आपल्याला इकडं एक फूट सोडायची आहे. एक फूट बरोबर इथं आली. तुम्हाला आता वरच्या वरती लावून दाखवतो की केज आपला कशा प्रमाणे दिसणार आहे. तर इथं मधला स्लोप पहिल्यांदा घेऊयात. इथली मधली लाईन एकदा घेतली म्हणजे इथं आपल्याला बेंड करायला काय अडचण नाही. अशा पद्धतीचा हा आपला केज होणार आहे. साईजला पण खूप मोठा आहे. तर आपल्याला या बाजूला एक पार्टिशन टाकायचं आणि ह्या बाजूला एक पार्टिशन टाकायचं आहे. पार्टिशन टाकून झाल्यानंतर ना या बाजूला एक समोरच्या बाजूला दरवाजा टाकायचा आहे. या आतमध्ये पक्ष्याच्या म्हणजे जे एग्स असतात, जे अंडी वगैरे टाक टाक देतात पक्षी, त्याच्यासाठी एक गाडगा आपण त्यात ऍड करणार आहोत. आणि त्यांना मग पूर्ण सिस्टीम त्यांचा थोडक्यात सांगायचं तर ब्रीडिंग बॉक्स सुद्धा आपण त्यांना आतमध्येच ऍडजस्ट करून देणार आहोत. असा राहिलेला तुकडा आपण कट केलेला आहे. हा तुकडा आपल्याला दरवाजाच्या ठिकाणी उपयोगाला येणार आहे. तर हा जो आता आपण कट केलेला भाग आहे तो आपल्याला इथं असा ऍडजस्ट करायचा आहे. इथं असा बसवून आपल्याला ह्या तारा ज्या आहेत या पकडीने पॅक करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण ही पूर्ण लाईन पॅक करणार आहोत. जर या तारा आपण व्यवस्थित नाही लावल्या तर ही आपल्याला शंभर टक्के हात फिरवताना किंवा न लक्ष असतानाही लागण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण एक ना एक ही तार दुमडून ठेवतोच आणि पूर्ण पॅक होण्यासाठी ही तार दुमडायची गरज लागतेच.
तर ही बाजू पूर्ण पॅक झालेली आहे, बघू शकता. आता आपल्याला ह्या बाजूला पूर्ण सपोर्ट लावून घ्यायचा आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा त्या तारचं माप घ्यायला लागेल मला. माप घेऊन परत बरोबर एका लाईनीत दुमडायला लागेल. हे असं आपण एक फूट घेतलेलं आहे उंची, इकडून पण एक फूट घेतलेली आहे. आता आपण ह्याचं डायरेक्ट असं ठेवून माप घेऊया किंवा असं ठेवून डायरेक्ट कट केलं तरी चालतंय. जे नवीन केज करतात त्यांना खूप सोप्या पद्धतीनं बनवायची पद्धत आहे. तर एवढंच की जो हा अँगल झालाय याला फक्त व्यवस्थित तुम्ही आकार द्यायचा आणि ह्याला तुम्ही एकदा सपोर्ट दिला साईडने काय अडचण येत नाही. तार अशी ही खूप लवचिक असते आणि एकदा केस झाल्यानंतर न काय अडचण येणार नाही. पाहू शकता ह्याला आपण सपोर्ट देणार आहे. तर आता असं आपल्याला काढायचं आहे एक सहा, एक सहा. असं पण अशा पद्धतीनं असा केस ठेवलेला आहे. जर आपल्याला माप जर नीट जमत नसेल तर असा केस लावायचा एका लाईनीत, ह्या खालची लाईन सरळ घ्यायची आणि लास्टला कुठं कुठंपर्यंत बास होतोय तिथपर्यंत घ्यायची आणि तिथून कट मारायचा, म्हणजे पुढचं काम करायला सोपं होतं तुम्हाला पण. परत रेग्युलर प्रमाणे कट करायचं. तुम्ही एक तार सोडून दुसरी तार कट करू शकता किंवा वळीनं दोन्ही तारचं कट करू शकता किंवा तिन्ही पण तारा कट करू शकता. करताना तार जे आहे ते एक इकडून एक इकडून कट करायची. तसं कट केल्याने आपल्याला तार पण जास्त सापडते आणि सपोर्ट पण जास्त चांगला मिळतो. अशा पद्धतीने पीस कट झालेला आहे. असंच तुम्ही दुसरं पण माप घेऊ शकता, काय अडचण नाही.
दुमडले जे जे तारा आहेत ते सरळ करायच्या, कारण की त्या ताराची खूप गरज राहते दुमडण्यासाठी. मी जे हाताने करतोय ते तुम्ही हाताने करू नका, कारण की तारा बोटाला लागण्याची खूप शक्यता असते. बसवताना तार बरोबर एका लाईनीत बसवायचा प्रयत्न करायचा, कारण की एका लाईनीत जर बसवली तार तर केस दिसताना खूप व्यवस्थित दिसतो, चांगला दिसतो. आता मी याच्यामध्ये मोजक्या मोजक्याच तारा ॲड करणार आहो, म्हणजे थोड्या थोड्या तारा दुमडणार आहो पहिल्यांदा. हा लास्ट आपण वरच्या बाजूचे जे केलं होतं याचं एक फायनल माप घेणार आहोत. म्हणजे अशा पद्धतीने आपण जाळी लावून घेतलेली आहे. तर आपल्याला आता ही लेवल कट करायची आहे व्यवस्थित. तर हा मधला भाग बरोबर आहे का नाही बघायचा आहे, सेम सेम दोन्हीकडे माप सेम सेम आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण माप घेतलेलं आहे. आता आता ह्याला लेवलने लाईनने कट करायचं आहे. तर असा आपण एक ह्याचा वरचा भाग काढलेला आहे, पाहू शकता. तर आता आपल्याला याला लेवलमध्ये पूर्ण तारा पॅक करायच्या आहेत. जर त्या व्यवस्थित नाही लावल्या तर त्या आपल्याला पण लागू शकतात आणि काही काही वेळेस पक्ष्यांना पण लागू शकतात.